Season one दोन जीवांचं प्रेम after one month new part Ayush Avni. Okay, part आहे टेन. कॉलेज लाईफ सुरू आहे सध्या दोघांची. सो Avni आपल्या मम्मा पप्पाला विचारते की आमच्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे तर डान्स पण घेण्यात येत आहे, तर मी डान्स करू का? हे ऐकून Avniचे मम्मा पप्पा बोलतात की सिंगल डान्स करणार आहे की ग्रुप डान्स? तर ती बोलते बॉईज सोबत मिक्स असा डान्स बसवायचा आहे. तर Avniचे मम्मा पप्पा बोलतात पॅरेंट्सला अलाव आहे का? तर ती बोलते हो आहे. तर Avniचे मम्मा पप्पा डान्ससाठी नाही बोलतात. तर Avni नाराज होते आणि मग आपल्या रूममध्ये चालली जाते. तर Avniचे मम्मा पप्पा विचार करतात यावर आणि काही वेळाने Avniच्या रूममध्ये जातात आणि तिला समजवतात. ओके, पण Avni जिद्द पकडून असते की मला डान्स करायचा आहे तर करायचाच आहे. आणि मग तिचे मम्मा पप्पा तिच्यावर चिडतात आणि ती लगेच रडायला लागते. आणि तसंच काही वेळाने रूममध्ये एकटी असताना Avni करते Ayushला कॉल आणि सांगून देते की मी काही डान्स वगैरे करत नाहीये, तर उद्यापासून मी कॉलेज पण येणार नाहीये, आणि रडायला लागते. ओ my God. Ayush बोलतो अगं पण तू रडत का आहे, शांत हो ना ग प्लीज, आपण यावर काहीतरी उपाय नक्की काढू, पण आधी तू रडणं बंद कर बरं. Avni बोलते मम्मा पप्पाने नाही म्हटलंय, मग आता काय उपाय काढणार आपण? तर Ayush बोलतो अगं पण मग असं रडून काही होणार आहे का? मम्मा पप्पा असं रडणं बघून लगेच हो म्हणणार तर नाही ना मग? Avni बोलते पण आपण डान्स नाही करू शकणार ना आता. Ayush बोलतो असं काहीही होणार नाहीये, सो प्लीज तू काहीही बोलून रडत बसू नको बरं. Avni बोलते ठीक आहे. Ayush बोलतो हे बघ माझ्याकडे ना एक मस्त प्लान आहे. Avni बोलते हां सांग ना मग काय प्लान आहे? Ayush बोलतो फक्त आपणच डान्स नाही करू, आपल्या क्लासमधून आपण तीन कपल्स मिळून डान्स करू, म्हणजे परवानगी मिळणार. हां. Avni बोलते मला आता पण नाही वाटत परवानगी मिळणार म्हणून. Ayush बोलतो अगं बोलून तर बघ प्लीज. Avni बोलते विचारते नंतर मग. Ayush बोलतो ओके गुड. Avni बोलते आता पण नाही म्हटले तर मग? Ayush बोलतो मी बोलतो तुझ्या मम्मासोबत मी स्वतः. Avni बोलते काय पागल तर नाही आहे ना तू हे सर्व बोलायला? Ayush बोलतो अगं पण तुला असं नाही बघू शकत मी, माहिती आहे ना तुला. Avni बोलते पण मी तरी काय करू रे मग, मला काही कळत नाहीये. Ayush बोलतो अगं मी बोलतो बोललो आहे ना, मग बस ना शांत. Avni बोलते हो का, तुझं बोलून झाल्याबरोबर मला घराबाहेर काढतील मम्मा पप्पा. Ayush बोलतो असा अजिबात काही होणार नाही, सो प्लीज काहीही बोलू नको तू. Avni बोलते मग काय बोलू तू सांग आता. Ayush बोलतो तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही? Avni बोलते स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास आहे रे सोनू. Ayush बोलतो मग तू मला मम्मा पप्पासोबत का बरं बोलू नको बोलत आहे? Avni बोलते घरी सर्वांना संशय येणार नक्की की हा फक्त फ्रेंड नाही तर हा बॉयफ्रेंडच असणार, आणि मग असं माहीत झालं की झालं मग आपलं सर्व बंद. Ayush बोलतो असं काहीही होणार नाही, फक्त एकदा विश्वास करून बघ. तर Avni बोलते ठीक आहे चालेल.
आयुष बोलतो, केव्हा येऊ सांग. Avni बोलते, उद्या ये सकाळी दहा वाजता, पप्पा पण घरीच राहणार. आयुष बोलतो, हा का, ठीक आहे ठीक आहे. So next part is coming soon guys. Wow, that's amazing. काय होईल आता? सो पुढल्या पार्टमध्ये कळणार की आयुष आता अवनीच्या मम्मा पप्पासोबत काय बोलणार आणि त्याच्या बोलल्यानंतर त्यांना काही संशय येणार का, त्याच्या बोलल्यानंतर त्याच्या मम्मा पप्पा परवानगी देणार का? सो रायटर आहे शुभ. हम्म. <laughs>